नमस्कार, मी सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या healthy आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा पुरुषाच्या अपेक्षा स्त्रियांकडून खूप असतात, कारण की त्यांना सगळ्या गोष्टीची सवय म्हणजे हातात सगळं आणून दिलं पाहिजे आपल्या बायकोनी, आणि त्यांना सगळं हातात मिळण्याची सवय लागली असते. म्हणजे अगदी ऑफिसमध्ये सुद्धा काय होतं, ऑफिसमध्ये सुद्धा ते बॉस असतील तर त्यांच्या हातामध्ये सगळं दिलं जातं, आणि जरी ते तिथे नुसतं कार्य क-, म्हणजे काम करत असतील समजा, तर तिथेसुद्धा त्यांना कसं होतं की त्यांच्या हाताखालचे पिऊन वगैरे जे आहेत त्यांच्या सगळं हातामध्ये आणून देतील. अशी ती सवय त्यांना सगळी लागलेली असते. आणि घरातली स्त्री ही प्रत्येकाच्या मागे धावत असते, म्हणजे मुलांच्या मागे धावते, नवऱ्याच्या मागे धावते, सगळ्यांच्या मागे ती धावत असते. ती कधीतरी रिटायर होते हे मात्र कुणालाच माहीत नसतं आणि कळतच नाही, ते लक्षातच येत नाही, कारण ती स्त्री दाखवतच नाही घरातली. तर माझं कसं म्हणणं आहे की स्त्रियासुद्धा रिटायर होतात हे सुद्धा पुरुषांनी लक्षात घ्यायला हवं. स्त्रियांनासुद्धा एक मेनोपॉज नावाचा प्रकार असतो, त्यातच अगोदर तिचे सगळे म्हणजे कॅल्शियम तिच्या शरीरातलं खूप कमी झालेलं असतं, डिलिव्हरी किंवा पिरियड्स त्याच्यामुळे काय झालेलं असतं की तिच्या शरीरातलं कॅल्शियमचं प्रमाण बऱ्याच प्रमा-, प्रमाणात कमी झालेलं असतं, त्यामुळे तिच्या शरीराची झीज झालेली असते आणि त्यामुळे तिला पुढं जाऊनसुद्धा हाडाचे त्रास सुरू होतात. म्हणजे कसे की, अ, गुडघ्याला गुडघा दुखणं किंवा कमर दुखणं असे हे त्रास होतात. आणि त्याच्यातून जर समजा तिची डिलिव्हरी नॉर्मल नसेल, सिझरियन असेल, तर मग तिला शंभर टक्के गुडघ्याचा त्रास हा सुरूच होतो. तर त्या स्त्रीला समजून घेणारा मात्र कोणी घरात नसतं. आणि स्त्रीची मुळातच एक अशी प्रवृत्ती असते की ती स्त्री स्वतः खूप म्हणजे सहन करण्याची तिला सवय असते. ती स्वतःहून आपल्याला काय त्रास होतो हे कधीच सांगत नाही. पण आफ्टर रिटायरमेंटमध्ये म्हणजे रि-, नवरा रिटायर होतो तरी, कारण की तो जॉब करत असतो, पण स्त्री मात्र त्या घरातली तिचा चोवीस तास जॉब असतो, तिला रिटायरमेंटच नसते, ती कधीच रिटायर होत नाही. पण मग तिच्या थोड्याफार गोष्टी ज्या आहेत त्या समजून घेतल्या पाहिजेत प्रत्येक पुरुषाने. जर रिटायरमेंटनंतरसुद्धा पुरुष घरामध्ये ऑर्डरी सोडत असेल की मला चहा दे किंवा मला जेवायला दे किंवा मला हे दे, असं जर सांगत असेल तर त्या स्त्री ती पहिल्यांदा करते सगळं, पण तिला थकलेला असल्यामुळे तिच्याकडं नंतर होईना असं होतं. तर अशा वेळेला त्या घरातल्या पुरुषांनी समजून घ्यायला पाहिजे. मग काय होतं, मग सगळं जर त्या स्त्रीवर पडलं तर मग ती स्त्री थकते, नंतर तिची थोडी चिडचिड सुरू होते. आणि कसं असतं, पुरुषांनासुद्धा एक गोष्ट कळायला पाहिजे की रिटायरमेंट नंतरसुद्धा त्यांना एक जी व्हॅल्यू रिटायरमेंट व्हायच्या आधी असते, म्हणजे जेव्हा ते जॉबमध्ये असतात किंवा नोकरीमध्ये असतात तेव्हा त्यांना जो एक प्रकारचा मान मिळत असतो, सन्मान मिळत असतो, ही जी सगळी गोष्ट असते ही त्यांना रिटायरमेंटच्या आधी मिळत असते, ही त्यांनी मनाची आधीच तयारी करायला पाहिजे.
की त्यानंतर मात्र हे आपल्याला मिळणार नाही, आपल्या घरातून आपल्या बायकोकडून हे आपल्याला मिळणार नाही. आणि जर त्यांनी तो मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्याचे वाईट परिणाम असे होतात की ती घरातली माणसं सुरुवातीला काही दिवस सहन करतात, मग नंतर नंतर त्यांना जेव्हा हे रोजचं होतं तेव्हा मात्र मग ते त्यांची व्हॅल्यू आपोआपच कमी करून घेतात त्या आपल्या घरातल्या सगळ्याच माणसांकडनं. मग त्यात मुलगा आला, मुलगी आली, सून आली, अगदी नातवंडसुद्धा आली, ते सुद्धा तुमच्याशी चार दिवस गोड बोलतील. पण तुमचं नेहमीच जेव्हा घरामध्ये तुम्ही दिसायला लागता आणि सततच परत तुमच्या मागे धावायचं, मग ती घरातली एक जी स्त्री असते ती खूप कंटाळते. मला आठवतं एक माझी एक मैत्रीण होती, तिचा नवरा जज होता आणि असंच आम्ही सगळ्या बायका भिशीच्या निमित्ताने जमलो होतो. तर त्यावेळेला तिचा नवरा रिटायर झालेला होता. आता जजेस लोकांचं असं असतं की रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांना एक नवीन परत काहीतरी असाइनमेंट मिळू शकते ज्याच्यावर ते पुन्हा काम करू शकतात असं असतं. तर तिचा नवरा रिटायर झाल्यानंतर आम्ही सहज सगळ्यांनी तिला म्हणालो की का गं आता कसं वाटतंय, नवरा घरात आहे म्हणजे तुला बरं वाटत असेल, कसलं बोडक्याचं बरं वाटतंय म्हणे, इतका त्रास म्हणे, सारखं उठसूट खायला मागतात म्हणे, सारखं उठसूट बाहेर व्हरांड्यात जातात, झोपतात आणि झोपून उठलं की खायला मागतात, नुसता वीट आणलाय त्यांनी मला, असं ती एकदम बोलून गेली. आणि खरंच म्हणजे ही परिस्थिती ती बोलून गेली, काही जणं बोलत नाहीत. तर खरोखर आणि तिने ती मा शेवटी म्हणाली की म्हणे मी यांना सांगितलं म्हणे की आता तुम्ही कृपा करा पटकन दुसरी असाइनमेंट घ्या आणि जॉईन व्हा. आणि खरंच तसं झालं, त्यांना दुसरी असाइनमेंट मिळाली आणि त्यांनी दुसरा जॉब म्हणजे परत सुरू केला. काही का होईना म्हणजे एक तीन चार तीन वर्ष चार वर्ष म्हणा की थोडासा परत एक घरामध्ये आराम मिळतो. कारण कसं झालेलं असतं, त्या घरच्या स्त्रीलासुद्धा असं झालेलं असतं की घरात कोणी नसतं, शांतता असते आणि घरात नवरा नसल्यामुळे कुठली किरकिर घरात नसते, ह्याची तिला सवय झालेली असते आणि त्याच्यात चुकीचं असं काहीच नाही आहे. पण मग ह्या वेळेला थोडंसं नवऱ्या लोकांनी कसं समजून घेतलं पाहिजे किंवा सांभाळून घेतलं पाहिजे, तर तिने समजून घ्यायला पाहिजे त्यांनी की आपली जी स्त्री आहे आता ही थकती आहे ती पण आप आपण थकलो आहे, आपल्याला रिटायरमेंट मिळाली आहे, पण हिला रिटायरमेंटचं कुठलंही काहीही हे नाही आहे की आपल्यासारखी हिला काही अशी ऑफिशियली रिटायरमेंट नाही आहे. म्हणून जर घरात पार्टनर समजदार असेल तर त्या घरातल्या लोकांचं सगळ्यांचंच म्हणजे जीवन सुखी होतं, सुखावह होतं. आणि नवऱ्याने काही नाही तर स्वतःचं जेवण स्वतः घ्यावं, जेवण झाल्यानंतर आपलं आपलं ताट जागेवर ठेवावं, आपण जे काही खातो पितो आहोत ते आपण व्यवस्थित परत ठेवून द्यावं, जे आपण वस्तू बाहेर काढतो आहोत त्या जागच्या जागी ठेवाव्यात. बायकोला नुसतं विचारावं की का गं मी तुला काय मदत करू का, बाहेरनं भाजी घेऊन यावी. आणि सगळ्यात म्हणजे बायकोलासुद्धा थोडंसं एक सोलेस मिळेल असं त्यांनी वागलं पाहिजे. म्हणजे रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांनी तोच रुबाब कायम न ठेवता, मी म्हणजे अजूनही माझी शेंडीवरतीच आहे असं न ठेवता त्यांनी थोडंसं घरामध्ये लक्ष घालावं.
घरामध्ये सुद्धा म्हणजे त्यांचे लगेच आवाज असतात की आम्ही बाहेर राब राब राबलो, इतके वर्ष काम केलं आणि परत आता घरातही काम करायचं का? हे चुकीचं आहे. तुम्ही राब राब राबलात त्याच्यापेक्षा जास्त त्या घरातली स्त्री राबत असते आणि ती स्त्री चोवीस तास राबते हो. तिला तर काही म्हणजे एक रात्रीची आठ तास जे तिला झोप मिळते ती रात्री साडे अकराला वगैरे झोपते आणि परत सकाळी मुलांचे डबे, नातवांचे डबे आणि सुना जर नोकरी करत असेल तर सुनांचे पण डबे, असं काही घरामध्ये म्हणजे जॉईंट फॅमिली पण असते ना, तर त्याच्यामुळे त्या कुटुंबामध्ये तिला उठून सगळं करावं लागतं आणि तिच्या ज्या सवयी असतात सकाळी उठून सगळं करायच्या त्या सवयी तिला असतातच, त्यामुळे ती ते सगळं करतेच. तर म्हणून ती जी स्त्री सगळं करते तर तिला कुठेतरी सोलेस म्हणून त्या पुरुषांनी घरातल्या मदत केली पाहिजे. त्या त्याच्याशिवाय तिला समजून घेणारं कोणीच नाही आहे. आणि म्हणून माझं असं मत आहे की रिटायरमेंट नंतर पुरुषांनी मीच खूप मोठा आहे, मला सगळं आज पण हातात मिळालं आहे, माझ्या रिटायरमेंटचा पैसा घरामध्ये येतो, मी हे घर आजही चालवतो आहे, माझ्यामुळे हे घर चालतं आहे, माझ्यामुळे या घरामध्ये सगळेजण राहत आहेत, माझ्यामुळे या घरामधले सगळे वीज पट्टी, पाणीपट्टी, इलेक्ट्रिक बिल हे सगळं जे काही असेल किंवा अजूनही बाकीचे खर्च आहेत हे सगळे माझ्यामुळे होतात. म्हणजे मी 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 हा जो मीचा घोषा असतो त्या घरातल्या पुरुषांनी बंद करायला पाहिजे. तो अजूनही स्वतःचा इगोच सोडत नाही. म्हणजे स्वतःचा इगो न सोडण्यामुळे मग पुढं जाऊन काय होतं, लग्नानंतर जेवढं चांगलं पटलेलं असतं तेवढं आफ्टर रिटायरमेंट म्हणजे उतरता वयामध्ये मग कुरबुरी सुरू होतात, भांडणं सुरू होतात, कटकटी सुरू होतात. आणि मग पहिल्यांदा जरी नसले तरी मग हळूहळू अहो कसं होतं की हळूहळू नंतर नंतर त्या सुरू होतात कुरबुरी. आणि त्यामुळेच हे आधीच पुरुषांनी, पुरुषांना सगळ्या जगाचं ज्ञान आहेच की ते त्यांना काय गुगलवरती सर्च करा तुम्हाला, किंवा मित्रांमध्ये डिस्कशन करा की कसं वागायला पाहिजे, कसं केलं पाहिजे, बायकोचं कसं मन राखलं. छान मस्त रिटायरमेंटनंतर तुम्ही खूप सुंदर संसार करू शकता. कसा संसार करू शकता सुंदर? तर तुम्ही तुम्ही अक्षरशः म्हणजे दोघंजणं मिळून छान स्वयंपाक करावा, ह्यानी भाजी करावी, तिने पोळ्या कराव्यात. आणि समजा घरात स्वयंपाकाला जर बाई असेल तर मग तर प्रश्नच नाही. मग छान गप्पा माराव्यात, जुन्या आठवणी काढाव्यात चांगल्या छानपैकी. संध्याकाळी छान दोघांनी फिरायला जावं, बाहेर मज्जा करावी, एखाद्या वेळेला पिक्चर बघावं, नाटक बघावं. असं सगळं छान आयुष्य ते घालू शकतात. दुपारचा वेळ त्यांचा ते वाचनामध्ये घालू शकतात, वाचनावरती डिस्कशन करू शकतात. असं बरंच काही काही ते सगळं करू शकतात. म्हणजे ठरवलं तर ते करू शकतात. पण म्हणून म्हटलं की मी पुरुषावरती ही गोष्ट खूप अवलंबून आहे. म्हणजे पुरुष जर हातावर हात आणि पायावरती पाय ठेवून बसला आणि ज्या त्याच्या सवयी आधी होत्या रिटायरमेंटच्या, म्हणजे जॉबमध्ये असताना ज्या सवयी होत्या त्या सवयी त्यांनी जर तशाच ठेवल्या तर त्या सवयींचा त्रास पुढे जाऊन एकट्या स्त्रीवरती भार पडून तिचा त्रास वाढण्यामध्ये होतो. आणि नंतर मग पुरुषांची वाईट अवस्था अशी होते की समजा समजा एकदा म्हणजे एखाद वेळेला जर ती बाई पटकन गेली तर बाई कशी आहे, नवरा गेला तर तिचं काही अडत नाही, ती ॲडजस्ट करते आणि तिच्यामध्ये ही प्रवृत्ती असते ॲडजस्ट करण्याची बरं का. म्हणजे मग ती सुनेशी जुळवून घेते, मुलाशी जुळवून घेते आणि तिला माहीत असतं की आपल्याला जुळवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ती जुळवून घेते. पण पुरुषाचा हा स्वभाव जो असतो तो जुळवून घेत नाही. पुरुष पुरुषाचा जो एक अहम असतो तो कधीच तो खाली पडू देत नाही. आणि त्याच्यामुळे जर समजा ती बाई गेलीच, मग त्या पुरुषाचं खूप कठीण होतं काम, कारण की त्याला घरातलं काहीच येत नसतं, स्वयंपाक येत नसतो, किचनमध्ये सगळं व्यवस्थित नीट नीट जरी समजा तो करायला लागला तरी पण त्याला जितकं बाई करते तितकं ते त्याला जमत नाही. म्हणून आणि शेवटी हे बघा, हे तर नशिबाचा भाग आहे की कोण आधी जाणार कोण नंतर जाणार, जाणार तर नक्कीच आहे, फक्त आधी कोण नंतर कोण हा प्रश्न आपल्या हातात नसतो तो. त्याच्यामुळे आपण त्यावर विचार करण्यापेक्षा आपण काय आहोत तोपर्यंत काय करायचं आणि याच्यातनं मार्ग कसा काढायचा ह्याचा मात्र नक्कीच विचार करायला पाहिजे. आणि त्यासाठीच मला असं म्हणजे वाटतं की पुरुषांनी ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की आपण दोघांनी मिळून आनंदात जीवन जगायचं असेल, चार दिवस जास्त आणखीन जीवन जगायला मिळायला हवं असेल तर आपण आपल्या बायकोच्या सोबत आनंदी राहिलं पाहिजे, तिच्या कामामध्ये आपण थोडंफार तरी हातभार लावला पाहिजे. आणि समजा हां एखाद्या वेळेला म्हणजे बाई सांगते की अहो हे इथं टाकू नका किंवा हे असं ठेवू नका, किंवा पुरुषाला त्याचा राग येतो. एक पाहिलं की पुरुषांना बाईनी काहीच सांगितलेलं त्याच्या आवडत नाही, तो म्हणजे मी मला नको सांगू मला कळतंय, हे ही जी त्यांची भाषा असते ही भाषा अजिबात बरोबर नसते. हे बऱ्याच घरांमध्ये मी उदाहरण बघितलेलं आहे. आम्ही जेव्हा सगळ्या अशा गप्पा मारत बसतो कट्ट्यावरच्या, तेव्हा बऱ्याच जणांच्या तोंडून हे शब्द निघतात की हो आता हल्ली हल्ली असं आहे तसं आहे, ह्यांना काही पटतच नाही, ह्यांना राग येतो, हे असं बोलतात, हे तसं बोलतात, हे असं बरंच मला ऐकायला म्हणजे आम्ही ऐकतो म्हणजे असं. तर ही प्रवृत्ती म्हणजे मला असं वाटलं म्हणून की ह्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवूयात की बनवल्यानंतर निदान जे जे कोणी हे व्हिडिओ पाहतील आणि जे कोणी हे शेअर पण करतील, माझं असं मत आहे की तुम्ही असे व्हिडिओ शेअर पण करा, म्हणजे हे सगळ्यांना कळलं पाहिजे, म्हणजे त्या बायांचा त्रास, त्या स्त्रियांचा त्रास कमी होईल. तर कोणाच्या आई असतील, कोणाची बहीण असेल, कोणाची बायको असेल, कोणी असू शकतं ना. आयासुद्धा आजकाल कसं असतं की जरी मुलगा रिटायर झाला तरी त्यांची आई असते नव्वद नव्वद वर्षापर्यंत ती राहते, तिचंसुद्धा त्या घरच्या स्त्रीला करावं लागतं. तर म्हणून ह्या सगळ्या गोष्टी त्या घरच्या पुरुषांनी समजून घ्यायला पाहिजे आणि आपल्या बायकोला जेवढी जमेल तेवढी मदत त्यांनी करायला पाहिजे. कारण बाई गेल्यानंतर त्या पुरुषाचं इतकं अडतं की त्याला नंतर घरातलं काहीच करणं जमत नाही. आणि म्हणून आज आधीपासूनच जर त्यांनी ठरवलं की आपण थोडंसं समजून घेऊन घरात वागायचं तर त्यालाही सुसह्य होईल आणि त्या घरच्या बाईलाही सुसह्य होईल. तर मला एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक पुरुषाने आफ्टर रिटायरमेंट त्यांनी हे ठरवलं पाहिजे, दोघांनी मिळून जोडीने सगळी कामं उरकावीत. म्हणजे समजा जर स्त्री चादरीच्या घड्या करत असेल तर पुरुषांनी चादर नीट करावी. असं सगळ्या गोष्टी, म्हणजे हे एक उदाहरण दिलं मी, असं अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या तुम्ही एकमेकांना समजून घेऊन करू शकता आणि मस्त छान आनंदात सुखाने जीवन जगू शकता. तर तुम्ही तसं जीवन जगा, आपण तसं जीवन जगूया आणि आपल्या पार्टनरलाही तसं जीवन जगता आलं पाहिजे. आणि बाईनेसुद्धा हा नक्कीच हे गोष्टी लक्षात ठेवायची की नवरा घरात आहे म्हणजे त्याला सारखंच काही बोलायचं किंवा त्याला त्रास द्यायचा किंवा प्रत्येकच गोष्टीत त्याला कामाला बाहेर पळवायचं असं पण नाही करायचं. काही नवरेसुद्धा खूप असे सहनशील असतात, तेही गरीब असतात, तेही काही बोलत नाहीत, असं सुद्धा असतं. तर दोघांनी म्हणजे आफ्टर रिटायरमेंट नवरा रिटायरमेंट होतो हे कळतं, बाई रिटायर होते होत नाही हे म्हणजे होते हे कळत नाही, ही गोष्ट खरी आहे. पण तरी काही घरांमध्ये असंही होतं. तर बायकांनी पण ती काळजी घ्यावी. पण जास्त करून मी उदाहरण बाईचं ह्याच्यासाठी दिलं की मोस्टली बाया सगळ्या अशा असतात की त्या घरामध्ये सगळ्यांसाठी सगळं करतात आणि त्यांना स्वतःलाच नंतर काही मिळत नाही. म्हणजे आफ्टर रिटायरमेंट पण त्यांना जर असं वाटलं की आपण जावं, काही करावं बाहेर, तर ते त्यांना जगता येत नाही. तर त्याच्यामुळे सगळ्या पुरुषांनी हे लक्षात ठेवा की आफ्टर रिटायरमेंट तुम्ही स्वतःची जर व्हॅल्यू टिकवायची असेल आणि स्वतःच्या घरातला आनंद टिकवायचा असेल तर प्रत्येक पुरुषांनी बाईला आपल्या आपलीच बायको असते तिला मदत करावी, समजून घ्यावं, तिच्या भावना समजून घ्याव्यात, तिलाही बरं वाटेल, तुम्हालाही बरं वाटेल. तर धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन तुमच्यासमोर येत जाईन. धन्यवाद.